हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. सगळ्यांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, आपण साध्याशा पद्धतीनं लक्ष्मीपूजन केलेलं आहे, तर आपण आता बघणार आहोत. बघा तर मग बघा कसं आहे माहिती आहे का, आम्ही श्रवणात श्रवणात म्हणजे बैठकीला जातो, त्याच्यामुळे आम्हाला एकदा भाग गेलता की असं पूजा मांडायची. बघा, ह्या वाटीत धनं आहेत, ह्या वाटीत तांदूळ आहेत, ह्या वाटीत खडीसाखर आहे, ह्या वाटीत हळद आहे, ह्या वाटीत कुंकू आहे आणि ही आपण पाच पानाचं विडं ठेवलेत बघा. आणि ही पांढरी जास्वंदीची फुलं आहेत बघा. तुम्ही म्हणचाल कसं काय, कारण ही उमलत नाही, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं उमललीच नाहीत फुलं बघा मग ती. आणि इकडं अशी आपण देवपूजा केलेली आहे बघा साध्याशा पद्धतीनं. आमची पूजा तुम्हाला कशी वाटते मैत्रिणींनो, कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा व आमच्या माझा ब्लॉग माझ्या गप्पा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण बघ मस्त अशी रांगोळी पण काढलेली आहे बघा, तर समई लावलेली आहे. इथं आपण नैवेद्य म्हणून पंचामृतचा नैवेद्य केलेला आहे आणि ही फराळीचं पण नैवेद्य म्हणून ठेवलेला आहे. आणि लक्ष्मीची पूजा म्हणजे किरसुनी ही आपली लक्ष्मी आहे म्हणून किरसुनीचं पण पूजन केलेलं आहे बघा आपण. अशा पद्धतीनं आपली साध्याशा पद्धतीनं अशी बघा पूजा मांडलेली आहे. तर तुम्हाला आमची पूजा कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा व तुम्ही लक्ष्मीची म्हणजे लक्ष्मीपूजन केलं का नाही अजून, तुमच्या आता कसं पद्धतीनं करतात ते पण आम्हाला सांगा. आणि आमच्या चॅनलचे चला माझा ब्लॉग माझ्या गप्पा आमच्या चॅनलचं नाव आहे, कारण आम्ही थोड्या दिवसापूर्वी चॅनलचं नाव बदललेलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जरा सर्च करताना जरा थोडंसंही होईल, पण लगेचच सर्चिंगला येते चॅनल बघा. आणि आमची पूजा तुम्हाला कशी वाटते बघा. तर मग साध्याशा पद्धतीनं केलेलं आहे, असं काय डेकोरेशन वगैरे काय भरपूर केलं नाही, कारण आपल्या मनातला भाव देवापर्यंत पोचला की सगळं आलं. डेकोरेशनची काहीही गरज नाही. जर मनात श्रद्धा जर असेल तर ती देवापर्यंत कशीही पोचते, म्हणून डेकोरेशन, फुले, सजावट याची काहीही गरज नाही. अंतःकरणापासून देवाची आठवण आली आणि आपलं नामस्मरण देवापर्यंत जर पोचलं तर कशाचीही डेकोरेशनची गरज लागत नाही बघा. आणि आजकालचे लोक डेकोरेशनमध्ये जास्तच रमलेले आहेत, सजावटीमध्ये. आणि देवाला काय फक्त मनातला भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे. चला तर मग आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.